विद्यार्थी मित्रांनो, चला आपलं सर्वांचं आपल्या लाडक्या B R K education point मध्ये हार्दिक हार्दिक स्वागत. कसं वाटतंय आता? आहे का नाही तुमच्या समोर मी आता डायरेक्टली? चला आता तुमच्या कमेंट मला आता स्क्रीनवर दिसणार आहे डायरेक्टली लगेच. चला पटकन सगळ्यांनी लवकर लाईव्ह यायचंय. आता टेट सिरीज सुरू झाल्यात. बघा तुमच्या कमेंट कशा माझ्या स्क्रीनवर दिसतात डायरेक्ट. आता कोणाचं उत्तर बरोबर येतंय ते कसं काय आहे? कसला क्लास आहे हा? एक नंबर क्लास आहे भाऊ, एक नंबर. अ हे बघा लगेच लॅपटॉप समोरच. सुट्टी नाही भाऊ, आता सुट्टी नाही. आता तुम्हाला मी समोर पाहिजे होतो, आता मी तुमच्या समोर आलो. आता मी तुम्हाला पण दिसतोय झकास, तुमचे उत्तर पण स्क्रीनवर दिसतंय झकास. आपण सांगितलं होतं भाऊ, भयान तयारी करून घेणार आपण, कोणताच विद्यार्थी मागे राहणार नाहीये. सांगितलं होतं की नव्हतं? चला आता सगळं सगळं आपल्या एकमेकांसमोर येत, आपण सगळे जात आहे का नाही? कोणी लांब नाही, कोणी काय नाहीये. आ, देखे जरा किसमें कितना है दम. बा ठीक आहे, पटपट लावूया, लवकर सुरुवात करायचंय. आपण सगळ्या चॅप्टरला एकदा रिव्हिजन देऊ, म्हणजे आपल्याला प्रश्नपत्रिका सोडायला सोपं जाईल. चला सिद्धूबाई, दिसतंय का आता? आता कशी कशी प्रोसेस भारी आहे आता. उत्तर समोर आहे, सर समोर आहेत, कोण उत्तर कुणाचं चुकत आहे, कुणाचं बरोबर आलंय. आता कसला कार्यक्रम आहे नंबर एक. आता काही अडचण कोणाला? अरे यार बारक दिसत आहे, आयला झालं पुन्हा तेच प्रॉब्लेम. हम्म बारीक दिसतंय का? आता डबल पुन्हा लिंक टाकला ते काय कोण मला पुन्हा डबल. आ आता एवढं भारी केलंय. थांबा मी घेऊ का दुसरी लिंक टाकू का मग? थांबा दोन मिनिटं टाकतो आता. का नाही आता सुरुवात तर केलेली आपण धुमधडाका. आज सगळं करून घेतलंय दिवसभरामध्ये एकदम भारी पैकी. हा टाकतो दुसरी लिंक आज एकदम परफेक्ट.